नमस्कार. आपण याआधी तमिळमधील संगम साहित्याच्या परंपरेमधील पहिलं महाकाव्य सिलप्पदिकरम पाहिलं. त्याचा पुढचा पार्ट हा मदुराई येथे राहणारे धान्याचे व्यापारी, सिलप्पदिकरमचे लेखक इलिंगो अदिगाल यांचे मित्र असलेले आणि बौद्ध धर्म अवलंबन करणारे आणि बौद्ध धर्माचे पुरस्कर्ते सित्तली सित्तनार यांनी सिलप्पदिकरमचा पुढचा पार्ट हा Manimekhalai या नावाने लिहिला. याची कथा त्याच ठिकाणी सुरू होते ज्या ठिकाणी सिलप्पदिकरमची कथा संपते, म्हणून याला आपण सिलप्पदिकरमचा पुढचा भाग असं म्हणतो. सिलप्पदिकरमच्या कथेमध्ये अंती हा कोवलन यांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यानंतर कन्नगी या मदुराई शहराला जळण्याचा शाप देतात. ही बातमी माधवी यांना जेव्हा कळते, आपण सिलप्पदिकरम मध्ये पाहिलं होतं की कोवलन, माधवी आणि कन्नगी यांचा एक त्रिकोण दाखवला होता. त्यामधल्या माधवी यांना ही बातमी कळते की कोवलन यांचा कशा पद्धतीने मृत्यू झालेला आहे. परंतु कोवलन यांना जरी त्यांनी पहिल्या भागामध्ये नकारलेलं दाखवलेलं असलं तरी वस्तुतः त्यांचं कोवलन यांच्यावरती प्रेम असतं आणि त्यांना कोवलनपासून एक पुत्री होते जिचं नाव घेतलेलं आहे Manimekhalai. त्यांचं नाव ठेवलं होतं Manimekhalai. आणि मग कोवलन यांच्या दुःखद अंताची बातमी कळल्यानंतर माधवी यांच्या मनामध्ये वैराग्य प्राप्त होतं आणि त्या बौद्ध भिक्षुणी बनतात आणि बौद्ध भिक्षुणी बनून त्या समाजाचा त्याग करतात. आणि त्यामुळे मग Manimekhalai या अनाथ होतात आणि त्या अनाथ परिस्थितीतच त्या वाढतात. पुढे मोठ्या झाल्यानंतर त्या आपल्या आईप्रमाणेच अत्यंत सुंदर आणि अत्यंत बुद्धिमान अशा नृत्यांगना बनतात आणि पुहार या ठिकाणीच राजदरबारामध्ये जसं त्यांच्या मातेने नर्तकीचं काम केलं होतं त्याच पद्धतीने Manimekhalai देखील पुहार या दरबारातच नर्तकीचं काम सुरू करतात. आणि त्या प्रचंड सुंदर आणि अत्यंत बुद्धिमान नर्तकी असल्या कारणास्तव पुहारमधला राजकुमार उदयकुमारन हा त्यांच्या मागे लागतो, लग्नाची मागणी घालतो आणि विविध प्रकारे हा उदयकुमारन Manimekhalai यांना आपल्या जाळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करतो. मग त्या टप्प्याटप्प्यांवरती त्याने केलेले प्रयत्न आणि चमत्कारिक पद्धतीने वेळोवेळी Manimekhalai यांनी आपल्या सतीत्वाची केलेली रक्षा या संदर्भातल्या घडामोडी त्या महाकाव्यामध्ये येतात. ही मुख्यतः बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्याच्या उद्देशाने लिहिली गेलेली कलाकृती आहे. यामध्ये बौद्ध धर्माचं महिमा मंडन करणे आणि इतर जे काही तत्कालीन धर्म होते, हिंदू धर्म असेल, जैन धर्म असेल, बाकीचे अजून पंथ असतील, संप्रदाय असतील, त्यांचं शास्त्रार्थ आणि चर्चेच्या माध्यमातून त्यांच्या मतांचं खंडन करणे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सित्तली सत्तनार यांनी या ग्रंथाची रचना केलेली आपल्याला दिसते. आणि मग Manimekhalai या महाकाव्याच्या अंती विविध प्रकारे आपल्या सतीत्वाची रक्षा केल्यानंतर शेवटी त्यांना आपल्या वडिलांचा मृत्यू कशा पद्धतीने झाला याची माहिती कळते आणि आपल्या आईचं काय झालं याची सुद्धा माहिती कळते आणि यांच्या देखील मनामध्ये, Manimekhalai यांच्या मनामध्ये वैराग्य प्राप्त होतं आणि निर्माण होतं आणि मग त्या देखील बौद्ध भिक्षुणी बनतात आपल्या आईप्रमाणे. मग आपण जर पाहिलं तर सिलप्पदिकरम हा एक जैन धर्माची माहिती सांगणारा जैन ग्रंथ होता आणि Manimekhalai हा बौद्ध धर्माची महती सांगणारा एक बौद्ध ग्रंथ म्हणून त्याची रचना झालेली आपल्याला दिसते. सिलप्पदिकरम प्रमाणे विशिष्ट शैलीचा आणि कथाकथनाचा यामध्ये अभाव दिसतो, पण तरी देखील तमिळ साहित्यामध्ये Manimekhalaiचं देखील एक महाकाव्य म्हणून एक अढळ स्थान आपलं आहेच, वैशिष्ट्यपूर्ण. हा होता तमिळ महाकाव्यामधला दुसरा महाकाव्य Manimekhalai.